लहान मुलींपासनं ते वयोवृद्ध महिलांपर्यंत सर्वांच्याच प्रचंड उत्साहानं पुणे वुमन्स हाफ मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. भल्या पहाटेच पाषाण रोडवरील ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या मैदानावरती झालेल्या मॅरेथॉनला सुमारे साडेतीन हजारहून अधिक महिला आणि मुलींनी प्रत्यक्ष सहभाग नोंदवलाय. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं पुण्यामधील फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं ही स्पर्धा घेण्यात आली. मॅरेथॉनमध्ये सहभागी मुली आणि महिलांनी भल्या सकाळी धमाकेदार संगीताच्या तालावरती झुंबा नृत्य केलंय. त्यानंतर एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर अशा विविध गटांमध्ये महिला आणि मुलींची ही मॅरेथॉन स्पर्धा पार पडली आहे. स्पर्धेमध्ये लहान मुलींचा उत्साह अगदी पाहण्यासारखा होता. स्पर्धेमध्ये चेतन दत्ताजी गायकवाड विद्यालयाच्या चारशे, आयडियल इंग्लिश, मराठी आणि उर्दू शाळेच्या चारशे तसेच महादजी शिंदे शाळेच्या दोनशे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि मोठ्या संख्येनं महिलांनी सहभाग घेतला होता. त्यामुळे ही स्पर्धा अत्यंत जोरदार प्रतिसादात यशस्वीपणे पार पडली आहे. फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आणि पुणे महिला हाफ मॅरेथॉनचे संस्थापक सेवानिवृत्त कमांडर जितेंद्र नायर तसेच पुणे महिला हाफ मॅरेथॉनच्या रेस डायरेक्टर आणि फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टच्या सक्रिय सदस्या फातिमा चक्कीवाला यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेला प्रमुख पाहुण्या म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्राताई पवार यांच्यासह कैलास गायकवाड, उदय वाळुंज, बाळासाहेब गायकवाड यांच्यासह स्पर्धेचे आयोजक सदस्य उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना सुनेत्राताई म्हणाल्यात की जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आयोजित या स्पर्धेला मिळालेला प्रतिसाद पाहून मी भारावून गेले. महिला सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीनं अशा प्रकारचे उपक्रम सातत्यानं आयोजित केले पाहिजे. महिलांसोबत मुलींनाही सुरक्षित आणि प्रोत्साहन देणारं वातावरण आपण निर्माण केलं पाहिजे, असं त्यांनी म्हटलंय. तर या प्रसंगी सुनेत्राताई यांनी या उपक्रमाच्या आयोजनाबद्दल फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टचे जितेंद्रन नायर आणि फातिमा चक्कीवाला यांचे आभार मानलेत. यावेळी सुनेत्राताई यांच्या हस्ते स्पर्धेमधील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या विजेत्यांना पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. यावेळी उपस्थित सर्व स्पर्धकांनी एकच जल्लोष केलाय.
I'm Fatima, the race director of Pune Women's Half Marathon. Today we have different categories of the run, that is twenty-one kilometers, ten kilometers, five kilometers and five kilometers and three kilometers charity bib. The, uh, six, six, at six o'clock we had the flag off of twenty-one kilometers and fi-, uh, ten kilometers. At seven o'clock we have the flag off of five kilometers, and at seven thirty we have the flag off of, uh, five kilometer charity bibs and three kilometers charity bibs. The participants are three thousand five hundred and the chief guest, uh, uh, is, uh, Sunetra Pawar, She's coming all the way from Baramati, and Kailash Gaikwad, Home Minister from Bombay.
Hello, मैं Sarita Nair from Chetan Dattaji Gaikwad English Medium School and Junior College Khadki. आज मैं फ्री रनर्स चैरिटेबल ट्रस्ट का धन्यवाद करना चाहती हूँ कि उन्होंने हमारे इस इवेंट को स्पॉन्सर किया और हमारे तीन सौ स्टूडेंट्स विद मदर्स को यहाँ पे इनवाइट किया है इस बड़े अच्छे इवेंट को पार्टिसिपेट करने के लिए, जो कि एक हेल्थ के लिए और बच्चों को अवेयरनेस बढ़ाता है। और फ्री रनर्स चैरिटेबल ट्रस्ट हमारे स्कूल के साथ और भी अच्छी तरह से जुड़े हुए हैं और हमारे स्कूल को सपोर्ट करते हैं, बच्चों की फ़ीस वगैरह सपोर्ट करते हैं। और आज का ये जो इवेंट है, इसमें यहाँ पे मेरे साथ टीचर्स, मदर्स और स्टूडेंट्स आए हैं। ये बहुत ही एक अच्छा मूवमेंट मूवमेंट है जिसमें बच्चों को अवेयरनेस पता चलती है कि उनको अपने शरीर के लिए और अपने रोज़ाना के लिए ये बहुत महत्वपूर्ण है भागना दौड़ना, और ये एक एनकरेजमेंट है हम हमारी कम्युनिटी के लिए कि वो इस बात को जान सकें और इसको फॉलो अप करें। तो मैं once again Free Runners Charitable Trust का अपने हृदय से धन्यवाद करती हूँ कि आज हमें ऐसे बड़े शानदार इवेंट में पार्टिसिपेट करने का मौका मिला। धन्यवाद।
मी सुषुप्ती खानापुरे, मी वानवडी एरियामध्येच राहते आणि पी फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टमध्ये मा- मी गेली दोन वर्ष योगा आणि रनिंगच्या प्रशिक्षणासाठी जात असते. मी आता पाच किलोमीटरमध्ये सहभागी झालेली आहे. फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टमध्ये आम्ही विविध सेवाभावी उपक्रम करत असतो, ज्यामध्ये महिला सक्षमीकरणावरती भर असतो. तर आमच्या संस्थेतर्फे अ, फातिमा मॅडम ज्या आज, अ, स- स्पर्धा संचालक आहेत, त्यांच्याच अ, प्रमुख मार्गदर्शनाखाली हे चॅरिटी ड्राईव्ह आम्ही करत असतो, सेवाभावी कामं. तर त्यात आम्ही अ, अंध मुलांना अ, योगा वर्ग, गरीब अ, घरातील किंवा दु- दुर्बल घटकातील ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी योग प्रशिक्षण, शारीरिक शिक्षणाचे वर्ग आयोजित केले जातात. तसंच महिला सक्षमीकरणासाठी केक बनवण्याचे प्रशिक्षण, ज्या जेणेकरून त्या स्वतःच्या पायावर उभे राहतील, कौशल्य प्रशिक्षण वर्ग आयोजित केले जातात. आणि पी डब्ल्यू एच एमचं हे जे आजचं नियोजन आहे, त्यातही बहुसंख्येने महिला वर्गाचा पुढाकार आहे. त्यात इतर आमचे जे पुरुष सदस्य आहेत ते सुद्धा आम्हाला मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य करत असतात. धन्यवाद.
अ, पुणे हाफ मॅरेथॉनच्या या स्पर्धेसाठी अ, मला इथे आज अ, मिस अ, फातिमाने बोलवले इकडे मला आणि अ, ही वुमन एम्पॉवरमेंटसाठी अ, स्पर्धा असल्यामुळे अ, मी आवर्जून इकडे आज अ, म्हणजे रात्री बारामतीवरून इथे आले आणि खास अ, आज अ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची अम, पुण्यतिथी आहे आणि या दोन्हीचा संगम आहे, कारण वुमन आज ज्या आम्ही एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने महिला बघतोय, आज आपण या किती वय आपलं एकोणसत्तर वयाच्या माझ्या या माता आहेत, त्या सुद्धा या स्पर्धेमध्ये धावलेल्या आहेत. आणि वुमन एम्पॉवरमेंटसाठी एवढ्या सगळ्या आम्ही महिला एकत्र येतोय आणि मी पण इथे हजर झालं पाहिजे म्हणून मग मी इकडे आले आणि आम्ही सगळ्या या सगळ्या सोहळ्यामध्ये मी सहभागी झालेली आहे. परवाच महिला दिन, जागतिक महिला दिन साजरा झालेला आहे, आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. खरं तर प्रत्येक दिवसच आम्ही महिलांचा असला पाहिजे असं माझं मत आहे. आपण यावर्षीचं तर सगळी थीम आहे की महिला सक्षमीकरण. महिला सक्षमीकरण आपण सगळं म्हणतो, पण महिलांबरोबरच पुरुषांचं आणि मुलांचं सुद्धा सक्षमीकरण झालं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण आपण जेव्हा म्हणतो की खांद्याला खांदा लावून आपण सगळं आपण मार्गक्रमण करत असतो, तेव्हा संसाराचा गाडा चालत असताना दोन्ही समांतर चाललं पाहिजे, दोन्ही चाकं चांगली चालली पाहिजे समांतर, तर दोघांचं अंडरस्टँडिंग तसं झालं पाहिजे. तेव्हा महिलांचं सक्षमीकरण करण्याबरोबरच पुरुषांचं आणि मुलांचं सुद्धा सक्षमीकरण म्हणजे ते अंडरस्टँडिंग राहिलं पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. म्हणून मला असं वाटतं की सगळ्या महिलांबरोबर सगळ्यांचं सक्षमीकरण झालं पाहिजे. अशा प्रकारच्या मॅरेथॉन स्पर्धांमुळे आम्हा महिलांना प्रोत्साहन मिळतं, सगळ्यांना एकत्र येण्याची संधी मिळते आणि करोनाच्या काळापासून आरोग्याचं महत्त्व आपल्या सगळ्यांना कळलेलंच आहे. आरोग्यासारखी चांगली संपत्ती, पैसा तर सगळ्यांना लागतो, पण आरोग्य हे सगळ्यात मोठी संपत्ती असं माझं म्हणणं आहे. आणि करोनाच्या काळात सगळ्यांना अतिशय चांगला धडा मिळालेला आहे की आरोग्य किती महत्त्वाचं आहे आणि अशा स्पर्धांमधून सगळ्यांचा सलोखा वाढतो, एकत्र या कारणामुळे एकत्र येतात आणि अतिशय सगळ्या गोष्टी आम्हा महिलांना अशा स्पर्धांमुळे पुढे येण्याची संधी मिळते आणि अशा माझ्या माता भगिनी सुद्धा बोल्डपणे पुढे येतात. आणि हे सक्षमीकरण अजून काय असतं सक्षमीकरण म्हणजे? Thank you so much.
Amol उदमरेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.